नुकतेच तीन दिवसापूर्वी बॉलिवूडचे हास्य सम्राट गोवर्धन असरानी यांचा मृत्यू झाला. हे दुःख विसरण्याआधीच पुन्हा एका कॉमेडियन अभिनेता आपल्यात नसल्याची बातमी आली. किडनीच्या आजाराने वयाच्या चौऱ्याहत्तरव्या वर्षी satish shah यांनी जगाचा निरोप घेतला. नाटक, टेलिव्हिजन आणि चित्रपट क्षेत्रात अभिनयाने रसिक वर्गांना आकर्षित केले होते. आयुष्यभर सर्वांना हसवले, मात्र जाताना सर्वांना दुःख देऊन गेले. त्यांनी आपल्या अनेक भूमिका अजरामर केल्या. या प्रसंगी त्यांचे यश, संघर्ष जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता बोल भाई. satish shah यांचा जन्म पाच एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी मुंबईत एका मध्यमवर्गीय गुजराती कुटुंबात झाला. बालपणापासूनच त्यांना अभिनयाची आवड होती. शालेय जीवनातच ते नाटकामध्ये भाग घ्यायचे. मुंबईच्या व्यस्त रस्त्यामध्ये वाढलेल्या या मुलाने स्वप्न पाहिले की एक दिवस तो स्टेजवर चमकणार. एकोणीसशे सत्तरच्या दशकात त्यांनी नाटकात काम करून अभिनयाचा पाया मजबूत केला. त्यांच्या पहिल्या नाटकापैकी एक अलादीनमध्ये त्यांनी जॅक असरानी सोबत काम केले, ज्यात त्यांनी करिअरला वेग दिला. सतीशजी म्हणत असत, अभिनय म्हणजे फक्त रोल करणे नाही, तर तो जगण्यासारखा असावा. या तत्वाने त्यांनी प्रत्येक भूमिकेला जिवंत केले. एकोणीसशे ऐंशी मध्ये satish shah यांनी चित्रपटसृष्टीत जय विजय चित्रपटातून पदार्पण केले, ज्यात ते एका कॉमेडी रोलमध्ये दिसले. त्यानंतर घर होतो ऐसा सारख्या चित्रपटातून त्यांनी दमदार भूमिका साकारल्या. पण खरी ओळख मिळाली एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या ये जो है जिंदगी या टीव्ही शो मध्ये. या शो मध्ये त्यांनी हरिश्चंद्र नावाची मध्यमवर्गीय माणसाची भूमिका साकारली, जो कुटुंबाच्या गोंधळात सतत अडकतो. हा रोल प्रेक्षकांच्या हृदयात घर करून गेला. शो इतका हिट झाला की लोक रस्त्यावरही हरिश्चंद्र म्हणून हाक मारायचे. एकोणीसशे नव्वदच्या शतकात त्यांनी शक्तिमान सारख्या शो मध्ये काम केलं, ज्यात त्यांचा विलन रोलही प्रचंड यशस्वी झाला होता. सतीश यांचा स्टाईल खास होता. ते कधीही ओव्हर ऍक्टिंग करत नसत. त्यांचे हास्य नैसर्गिक आणि साधे असायचे, ज्यामुळे प्रत्येक पात्र जिवंत वाटायचं. दोन हजार नंतर satish shah यांचे करिअर आणखी उंचावले. दोन हजार नऊच्या सरकार की आएगी या शोने तर त्यांना स्टार बनवलं. यात त्यांची इंदुजी नावाची भूमिका, जी एका सरकारी नोकराची पत्नी, जी कुटुंब सांभाळते आणि सतत कॉमेडी क्रिएट करते, हा रोल आजही लोकांच्या तोंडून ऐकायला मिळतो. शो दोन हजार बारा पर्यंत चालला आणि त्याने सतीशजी यांना इंडियन टेलिव्हिजन अकॅडमी अवॉर्ड जिंकून दिला. दोन हजार आठच्या जर्सी जस्सी कोहिनेमध्ये ते रघु जैन सारख्या भूमिकेत दिसले, ज्यात त्यांचा बिझनेसमॅनचा अवतार प्रेक्षकांना वेड लावला. तारक मेहता का उल्टा चष्मा सारख्या शो मध्ये गेस्ट अपिअरन्स म्हणून केले. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आलेल्या हम आपके है कौन सारख्या ब्लॉकबस्टर मध्ये त्यांनी सहाय्यक रोल केले. त्यांनी एकूण पन्नासहून अधिक चित्रपट आणि वीसहून अधिक शो केले आहेत. वैयक्तिक जीवनात satish shah एक साधे आणि प्रेमळ व्यक्ती होते. त्यांची पत्नी मधु शाह, ज्या एक अभिनेत्री आहेत, एकोणीसशे ऐंशी पासून लग्न बंधनात बांधले आहेत. त्यांना दोन मुले असून मुलगी पाटी आणि मुलगा सक्षम. आरोग्याच्या बाबतीत त्यांना काही वर्षापासून किडनीशी संबंधित काही समस्या होत्या, पण ते नेहमी सकारात्मक राहिल्या. नव्या पिढीला प्रेरणा देत होते. ते म्हणाले होते, माझे हास्य कधीच मरणार नाही.
आणि खरंच त्यांचे हास्य अजूनही जिवंत आहेत. सर्व व्यवस्थित सुरू असताना त्यांना किडनीचा आजार झाला. अनेक दिवसापासून त्यांच्या किडन्या काम करत नव्हते. ते घरूनच उपचार घेत होते. पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ला सतीश शाह यांचा जिवलग मित्र आणि अभिनेते सचिन पिळगावकर यांना दुपारी साडेबारा वाजता त्यांच्याकडून एक शेवटचा मेसेज आला. त्या मेसेजमध्ये सतीशजी यांनी आपल्या आरोग्याबाबत चिंता व्यक्त केली होती. सचिनने सांगितले की सतीश गेल्या काही वर्षापासून किडनीशी संबंधित आजाराने ग्रासलेले होते. त्यांच्या पत्नी मधुषा यांना अल्झायमर सारखा आजार असल्याने सतीश एकटेपणाच्या संघर्षातही सामोरे जात होते. या एस एम एस नंतर लगेचच त्यांची तब्येत बिघडली. मुंबईच्या बांद्रा येथील त्यांच्या घरी सतीश यांना अचानक अस्वस्थ वाटू लागले. कुटुंबाने त्यांना ताबडतोब हिंदुजा हॉस्पिटलमध्ये दाखल केले. ते घरातच बेशुद्ध झाले होते आणि कुटुंबाने त्यांना सी पी आर देऊन प्रयत्न केले, पण ते यशस्वी झाले नाही. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच डॉक्टरांनी त्यांना किडनी फेल्युअरची पुष्टी केली आणि तात्काळ उपचार सुरू केले. हॉस्पिटलच्या अधिकृत विधानानुसार सतीश शाह यांचा मृत्यू दुपारी अडीच वाजता झाला. किडनी फेल्युअरमुळे त्यांच्या शरीरातील प्रमुख अवयव बंद पडले आणि व्हेंटिलेटरवर असतानाही त्यांना वाचवता आले नाही. त्यांचे मित्र आणि दिग्दर्शक अशोक पंडित यांनी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट करून ही बातमी ब्रेक केली. अशोक म्हणाले, सतीश अचानक आजारी पडले. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ते आपल्यापासून निघून गेले. त्यांचे योगदान अविस्मरणीय आहे. सतीश शाह यांच्या जाण्याने भारतीय मनोरंजन सृष्टीला मोठा धक्का बसला आहे, पण त्यांचे हास्य आपल्याला कायम प्रेरित करेल. कमेंट्समध्ये त्यांच्या आवडत्या भूमिकेबद्दल नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.